झटपट वजन कमी करण्यासाठी चालणे की पायऱ्या चढणे, काय आहे अधिक फायदेशीर? जाणून घ्या तज्ज्ञांचे मत. Stair climbing versus walking calories: कोणासाठी कोणता व्यायाम सर्वात योग्य आहे आणि तो तुमच्या फिटनेस दिनचर्येत प्रभावीपणे कसा समाविष्ट करायला हवा, हे स्पष्ट करतात. वजन कमी करण्याच्या प्रयत्नात असणाऱ्यांनी जर योग्य त्या व्यायामाची निवड केली तर वजन लवकरात लवकर कमी होण्यास मदत मिळू शकते. अनेकांच्या मते चालणे हा सर्वात लोकप्रिय व्यायाम असला तरी जिने चढणे व उतरण्याचा व्यायाम अधिक प्रभावी ठरू शकतो. जिना चढल्यामुळे अधिक तीव्र स्वरूपाचा व्यायाम होतो, जो कॅलरीज लवकर बर्न करतो. तर चालणे हा एक सौम्य, अधिक सुलभ व्यायाम प्रदान करतो, जो विविध प्रकारच्या फिटनेस पातळीसाठी योग्य आहे. जिना चढल्यामुळे अधिक तीव्र स्वरूपाचा व्यायाम होतो, जो कॅलरीज लवकर बर्न करतो. तर चालणे हा एक सौम्य, अधिक सुलभ व्यायाम प्रदान करतो, जो विविध प्रकारच्या फिटनेस पातळींसाठी योग्य आहे. दिल्लीतील CK Birla हॉस्पिटलमधील फिजिओथेरपी विभागाचे प्रमुख डॉ. सुरेंद्र पाल सिंग हे दोन्ही व्यायामाचे फायदे सांगून त्यातील कोणासाठी कोणता व्यायाम सर्वात योग्य आहे आणि तो तुमच्या फिटनेस दिनचर्येत प्रभावीपणे कसा समाविष्ट करायला हवा, हे स्पष्ट करतात. वजन कमी करण्यासाठी कोणता व्यायाम फायदेशीर? वजन कमी करण्याच्या बाबतीत पायऱ्या चढणे हा चालण्यापेक्षा अधिक प्रभावी व तीव्र स्वरूपाचा व्यायाम आहे. डॉ. सिंग यांच्या मते पायऱ्या चढण्यामध्ये तीव्रता जास्त असल्याने कमी वेळेत लक्षणीयरित्या जास्त कॅलरीज बर्न होतात. तर अशा पद्धतीने तज्ज्ञांनी सांगितलं आहे की चालण्यापेक्षा जर तुम्ही पायऱ्या चढल्या किंवा उतरल्या त्याच्याने तुमचं जास्तीत जास्त प्रमाणात कॅलरीज बर्न होऊ शकतात. जर आपण जो कोणी फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असेल, जो कोणी ज्याचा वापर जास्त पायऱ्यांशी येत असेल किंवा आता मोठ्या मोठ्या बिल्डिंगांमध्ये लिफ्टसुद्धा राहतात. मोठमोठ्या बिल्डिंगांमध्ये लिफ्टसुद्धा राहतात, तर लिफ्टचा वापर न करता तुम्ही पायऱ्यांचा वापर करा, त्याच्याने तुमचे कॅलरीज बर्न होऊ शकतात आणि तुमचं वजनसुद्धा फायदेशीर होऊ शकतं. Thank you.